नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे रकमाचे मैदान आमदार केसरी दोन हजार पंचवीस भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत आज संपन्न झाला आणि या मैदानात आज सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत. तसेच मी याचा व्हिडिओ घेऊन आले आहे हिंदकेसरी मथुर. मित्रांनो, मथुरचा पायरा कोण आणि मथुर कितव्या गटात पडणार आहे ही व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आमदार केसरी दोन हजार पंचवीस दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, मौजे वडगाव, तालुका कराड. मित्रांनो, आज हा मैदान संपन्न झाला आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे पाच लाख, द्वितीय क्रमांकाला तीन लाख, तृतीय क्रमांकाला एक लाख, चतुर्थ क्रमांकाला ऐंशी हजार, पंचम क्रमांकाला पन्नास हजार, सहाव्या क्रमांकाला एक्केचाळीस हजार, सातव्या क्रमांकाला तीस हजार. मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत. आणि तसेच या मैदानात आपला सर्वांचा लाडका बिंजोचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आज दाखल झाले आहे. आणि मित्रांनो, मथुरचा पायरा आहे शिरसोडीचा रायफल. मित्रांनो, हीच जोडी आपल्याला आज या मैदानात पळताना दिसणार आहे. वडकी मैदानात एक नंबर केलेली जोडी आपल्याला आज आमदार केसरी दोन हजार पंचवीसमध्ये पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मथुरची चिठ्ठी कोणत्या गटात निघाली आहे? ते मित्रांनो, मथुरची पहिली चिठ्ठी गट क्रमांक चारमध्ये निघाली आहे, गट क्रमांक चार, तास क्रमांक एक. आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंधरामध्ये निघाली आहे, गट क्रमांक पं पंधरा, तास क्रमांक दोन. मित्रांनो, या दोन गटात मथुरची चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, गट क्रमांक चार आणि गट क्रमांक पंधरामध्ये मथुरची चिठ्ठी निघाली आहे, तर कोणत्या गटात पाळणार?
गट क्रमांक चार ऐका या मैदानातला. चार मध्ये एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न आरोही पंकज गाडगे शिरसवडी. गट क्रमांक पंधरा ऐका. दोन ला रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याण, देवांश पाटील सुपणे.
तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनवर आपला मथुर आणि शिरतुरीचा रायफल हे पाळताना दिसणार. तर मित्रांनो, हे अपडेट आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.